श्रीकृष्ण जन्माष्टमी अवघ्या काही दिवसांवर आली आहे, त्यामुळेच मी श्रीकृष्णांच्या आवडीचे गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू, पोह्याचे लाडू देखील म्हणतात, ते कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात आणि अगदी महिनाभर टिकतात. दिसायला जितके सुंदर तितकेच चविष्ट आणि खायला अगदी मस्त कुरकुरीत असे हे लाडू तयार होतात. खरं तर अशा पद्धतीने केलेले लाडू हे विस्मरणात चाललेले आहेत, फारसे कोणी करत नाही. चला तर मग लगेचच पाहूया कोणालाही परवडतील आणि सहज बनवता येतील असे साध्या सोप्या पद्धतीने गोविंद लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. पोह्याचे लाडू किंवा गोविंद लाडू करण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तुपामध्ये पोहे आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे लाडू भरपूर दिवस टिकण्यास मदत होते आणि आणखीन स्वादसुद्धा वाढतो. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये मेजरमेंट कपाचा 1 कप भरून मी इथे पोहे घेतले आहेत. कोणतीही घरातली एखादी वाटी घेऊ शकता आणि त्याने सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. पोहे आपल्याला जाडच घ्यायचे आहेत, जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो त्याचा वापर करायचा आहे. आता गॅसची आच मंद करायची आहे आणि अर्धा चमचा तुपाबरोबर हे पोहे आपल्याला चांगले खमंग होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. फार वेळ लागत नाही पोहे भाजायला सुद्धा 3 ते 4 मिनिटं लागतात. मंद आचेवर खमंग असे ते भाजून होतात. प्रत्येक साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे लाडू सुद्धा चविष्ट लागतात आणि महिनाभर टिकायला मदत सुद्धा होते. इथे 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही आता बघू शकता पोहे कसे आकसले गेले आहेत, त्याची साईज कमी झाली आहे, अगदी कुरकुरीत झाले आहेत, हलकासा रंग सुद्धा बदलला गेला आहे. हे बघा, असे नखाने तोडले की लगेचच तुटतायत, त्याचा चुरा होतोय, म्हणजे व्यवस्थित ते भाजले गेले आहेत, कुरकुरीत झाले आहेत. आता लगेचच हे पोहे आपल्याला काढून पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये त्याच कपाचा वापर करून पाव कप भरून शेंगदाणे घालायचे आहेत. आता गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर शेंगदाणे सुद्धा सालं सुटेपर्यंत आणि खमंग असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. काही मिनिटातच बघू शकता शेंगदाण्यांचा रंग बदलला आहे, शेंगदाणे सुद्धा खमंग भाजले गेले आहेत. असे हातामध्ये घेऊन त्याचे साल काढून बघायचं, सहज ते सुटलं जात आहे, म्हणजे व्यवस्थित शेंगदाणे आतपर्यंत भाजले गेले आहेत. आता हे सुद्धा काढून पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये फक्त अर्धा चमचा तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये 10 ते 12 बदाम आणि 10 ते 12 काजू घालायचे आहेत आणि हे सुद्धा अगदी एखाद मिनिटं हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
कढई फार गरम झाली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. पुढचा एखाद मिनिटात हे सोनेरी रंगावर भाजले जातात. असा सोनेरी रंग आला की लगेचच हे सुद्धा आपल्याला काढून गार करून घ्यायचं आहे. आता जे उरलेलं तूप आहे त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून इथे मी खारीक बिया काढून आणि देठं काढून बारीक चिरून घेतले आहेत. आणि नगामध्ये म्हणाल तर हे मी 9 ते 10 खारीक घेतले आहेत मोठ्या आकाराचे, त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि मंद आचेवर पुढचा एखाद 2 मिनिटं हे सुद्धा या उरलेल्या तुपाबरोबरच परतून घ्यायचं आहे. खारकेमध्ये कधी कधी ओलावा असतो, ओलसरपणा असतो, तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू खूप जास्त दिवस टिकले जातील. पुढच्या 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर खारीक सुद्धा भाजून झाले आहेत. आता हे सुद्धा काढून गार करून घ्यायचे आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुपासोबत खारीक असे भाजल्यामुळे खारकेची पावडर लगेच होण्यास मदत होते. आता यामध्ये अर्धा कप एवढं बारीक किसलेलं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं इथे मी वापरलं आहे आणि खोबरंसुद्धा मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथे कढई फार गरम आहे, त्यामुळे फार जर जास्त कढई गरम असेल तर गॅस बंद करून सुद्धा गरम कढईत खोबरं भाजू शकता. व्यवस्थित ते खरपूस भाजलं जातं. मी इथे जाड बुडाची कढई वापरली आहे, त्यामुळे मी गॅस बंद न करता मंद आचेवर हे सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं आहे. बघू शकता लगेचच काही सेकंदात खोबऱ्याला सुद्धा सोनेरी रंग आला आहे. आता हे सुद्धा पूर्णपणे काढून गार करून घ्यायचं आहे. इथे आपण भाजून घेतलेले सर्व जिन्नस गार झाले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि सुरुवातीला आपल्याला पोहे त्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. सुरुवातीलाच अगदी पोह्यांचं बारीक पीठ झालं नाही तरी चालेल, कारण बाकीचे जिन्नस सुद्धा आपल्याला नंतर त्यासोबतच फिरवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता पोह्याची मी दरदरीतच पूड करून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपण जे बाकीचे भाजून घेतलेले जिन्नस आहेत ते सुद्धा घालायचे आहेत. इथे मी सर्व जिन्नस एकत्रच घालते, कारण फार कमी प्रमाणात मी इथे लाडू करणार आहे, त्यामुळे खारीकसुद्धा एकत्रच मी इथे वाटून घेणार आहे. तुम्ही मोठ्या प्रमाणात लाडू करणार असाल तर खारका वेगळ्या तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. इथे बघू शकता मिक्सर चालू बंद करून सर्व जिन्नस इथे मी फिरवून घेतले आहेत, दरदरीत फिरवून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये गोडासाठी आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा कप एवढा बारीक चिरलेला गूळ घातला आहे. आता गूळ घातल्यानंतर हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तयार केलेलं लाडूचं मिश्रण एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. बघू शकता व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, कुठेही तेल तूप सुटलं नाही किंवा अजिबात गोळा झालेला नाही. मिक्सरमध्ये वाटल्यावर थोड्या अशा गुठळ्या होतात, त्या अशा हातानेच आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. आता हे लाडू स्वादिष्ट होण्यासाठी अर्धा चमचा भरून वेलची पूड घालायची आहे आणि गूळ घालून लाडू बनवतोय त्यामुळे थोडासा जायफळ किसून घालणार आहे. वेलची पूड आणि जायफळ सुद्धा व्यवस्थित आपल्याला या मिश्रणामध्येच एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून भाजलेली खसखस घालणार आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. खसखस इथे मी नंतर घातली आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण लाडूला मला तसं टेक्स्चर पाहिजे म्हणून मी सर्वात शेवटी घातली.
आता या लाडूचं मिश्रण थोडंसं कोरडं आहे, सहज ते वळता येणार नाहीत, त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला 1-2 चमचे वितळवलेलं साजूक तूप घालायचं आहे. फार जास्त तूप घालायचं नाही, 1-2 चमचे घालायचा आणि हाताने मिक्स करून बघायचं. लाडू वळता येत असतील तर लाडू वळून घ्यायचे. अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप मात्र आपल्याला वितळवलेलंच घालायचं आहे. थोडं थोडं करून मी इथे तूप मिक्स करून घेतलं आहे आणि आता बघू शकता लगेचच त्याची मूठ बनते, लाडू वळले जात आहेत. आता लगेचच ह्याचे लाडू बनवून घ्यायचे. इथे मी एक खोलगट चमचा घेतला आहे, त्यामध्ये असं मिश्रण घालून त्याचे लाडू वळून घेणार आहे. बघू शकता एका हाताने सहज लाडू वळला जातोय. हे लाडू आणखीन सुंदर दिसण्यासाठी यावर एक पिस्त्याचं काप मी लावून घेणार आहे. आणि हे बघा, एका हाताने सहज लाडू वळला जातोय, दुसऱ्या हाताने फक्त याला गोलाकार आकार द्यायचा. इथे पहिला आपला मस्त असा गोल गरगरीत आणि कुरकुरीत पोह्याचा लाडू तयार आहे. असं एखाद्या चमच्याने किंवा वाटीने मिश्रण मोजून घेतलं की एकाच आकाराचे लाडू तयार होतात. दुसरा लाडूसुद्धा अशाच पद्धतीने मी लगेचच करून घेणार आहे. अजिबात कोरडं मिश्रण होत नाही, शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित वळला जातोय. मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात तुम्ही सुद्धा हे लाडू करून बघा येत्या कृष्ण जन्माष्टमीला आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. शेवटचा लाडूसुद्धा बघू शकता सहजतेने कसा वळला जातोय. अजिबात कुठेही मिश्रण कोरडं झालं नाही किंवा आपल्याला लाडू वळण्यासाठी अडचण निर्माण झाली नाही. तुम्हाला माझी ही आजची गोविंद लाडू बनवण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना नेहमीप्रमाणे शेअर करा. अजूनही Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबत असलेल्या नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे बघू शकता सर्व लाडू मी बनवून घेतले आहेत आणि मी मेजरमेंट कपाचा 1 कपाचा वापर करून सर्व साहित्य मोजून घेतलेले, त्याचे बरोबर 13 लाडू तयार होतात. इथे मी हा लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघू शकता टेक्स्चर किती सुंदर आलं आहे, अतिशय मस्त रवाळ आणि कुरकुरीत लागतात हे लाडू आणि तितकेच चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.